नमस्कार, मी बालाजी गाडे पाटील, जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस नांदेड. आज माझ्यासोबत नांदेड जिल्ह्यातले आरोग्य मित्र आलेले आहेत. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांपर्यंत हा मुद्दा पोहोचवण्यासाठी ते आज या ठिकाणावरती आलेत. मूळ प्रश्न असा आहे की हे आरोग्य मित्र एका डीएम इंडिया नावाच्या एमडी इंडिया नावाच्या कंपनी अंतर्गत हे कंत्राटी बेसिसवरती काम करतायत, बारा वर्षापासून काम करतायत. यामध्ये साडेचार हजारापासून यांच्या वेतनाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून बारा वर्ष नांदेड जिल्ह्यातल्या रुग्णांची सेवा करण्याचं काम ही सगळी मंडळी करत आहे. पण अत्यंत तुटपुंजा पगार यांना मिळतोय. एवढ्या महागाईच्या युगामध्ये, एवढ्या महागाईच्या काळामध्ये फक्त अकरा हजार चारशे रुपयाचा पगार दिला जातोय आणि बारा बारा तास, चौदा चौदा तास, पंधरा पंधरा तास नोकरी या आरोग्य मित्रांना करावी लागते. जिल्ह्यातल्या सर्व गोर गरीब रुग्णांना मदत करण्याचं काम ही मंडळी करते. त्यामुळं यांची मागणी आहे की सव्वीस हजार रुपये वेतन दिल्या जावं आणि महागाईच्या नुसार महागाई भत्ता वगैरे पकडून वेतनाची वाढ केल्या जावी. दुसरी मागणी अशी आहे, सरकारला जर पगार द्यायचा आहे आणि कामं करून घ्यायची आहे तर मग कर्मचारी किंवा काम करणारा आणि सरकार यांच्यामध्ये कंपनी मध्यस्थी लागतेच कशाला? म्हणून थेट सरकारकडून यांना सरकारच्या सर्व्हिसमध्ये, सरकारच्या सेवेमध्ये घ्यावं, मधली कंपनीची यंत्रणा काढून टाकावी आणि आरोग्य विभागासोबत संलग्न करून वेतनवाढ दिल्या जावी. या मागणीसाठी हे निवेदन या सगळ्यांचं प्राप्त झालेलं आहे. आणि जर असं झालं नाही तर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ही सगळी मंडळी महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती गोरगरिबांची हेळसांड आणि त्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होणार आहे. असं जर सरकारला होऊ द्यायचं नसेल तर युवक काँग्रेसच्या वतीनं मी सरकारला इशारा देतो की लवकरात लवकर सर्व आरोग्य मित्रांची मागणी मान्य करून वेतनवाढ दिल्या जावी आणि सन्मानजनक महागाई भत्त्यानुसार त्यांना पगार दिला जावा. अन्यथा आरोग्य मित्रांच्या वतीनं युवक काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये पहिलं आंदोलन करेल हा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. दोन तारखेपर्यंत जर सरकारने हे केलं नाही तर युवक काँग्रेसच्या वतीनं दोन तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये आरोग्य मित्र आणि इतरांना घेऊन आंदोलन केलं जाईल.